सर्वांना मंगलमय शुभ सकाळ मित्रांनो. सर्व भारतीयांना 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त खूप खूप सुंदर आणि मंगलमय शुभेच्छा. तर आज आपण आलेलो आहे महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथे स्थित असलेल्या दीक्षाभूमी या ऐतिहासिक स्थळाला भेट देण्याकरिता. दीक्षाभूमी हे महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूर शहरात असलेले एक अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक स्थळ आहे. विशेषतः भारतीय बौद्ध धर्मीय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांसाठी हे श्रद्धेचे केंद्र आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच भूमीवर महास्थवीर चंद्रमणी यांच्याकडून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. जगाच्या इतिहासातील हे सर्वात मोठे शांततामय सामूहिक धर्मांतर होते, म्हणून या ठिकाणाला दीक्षाभूमी, दीक्षा देण्याची भूमी असे नाव पडले. धर्मांतर केवळ धार्मिक घटना नव्हती, तर ती एक भारतीय समाजात सामाजिक न्याय, समता आणि बंधुता प्रस्थापित करणारी एक मोठी सामाजिक क्रांती म्हणून मानली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथील दीक्षाभूमीवर आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. या ऐतिहासिक धर्मांतर सोहळ्याचे स्मरण म्हणून हा दिवस धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतरासाठी अशोक विजयादशमी दसरा हा दिवस निवडला होता, कारण याच दिवशी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकाने कलिंग युद्धातील हिंसाचार पाहून युद्धत्याग केला आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. हा दिवस बौद्ध इतिहासात अशोक विजयादशमी म्हणून महत्त्वाचा मानला जातो. धम्मचक्र परिवर्तन दिन या सोहळ्यात बौद्ध भिक्खूद्वारे त्रिशरण पंचशील ग्रहण करण्याचे कार्यक्रम होतात. तसेच जाहीर सभा, मिरवणुका आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन दीक्षाभूमी येथे केले जाते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातून लुप्त झालेल्या बौद्ध धर्माचे पुनर्जीवन करून धम्माच्या चक्राला पुन्हा गती दिली, म्हणून या दिवसाला धम्मचक्र परिवर्तन दिन असेही म्हणतात. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या दिवशी दीक्षाभूमी परिसरात बाहेरगावून आलेल्या अनुयायांची, बौद्ध अनुयायांची मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळते. दीक्षाभूमी केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ती सामाजिक न्याय, समता आणि मानवी मूल्यांची पुनर्स्थापना करणारी एक ऐतिहासिक क्रांतिभूमी म्हणून ओळखली जाते. दरवर्षी धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने देशभरातून आणि जगभरातून लाखो अनुयायी दीक्षाभूमीला अभिवादन करण्याकरिता नागपूर या ठिकाणी येतात. दीक्षाभूमीच्या परिसरात आपल्याला ठिकठिकाणी पुस्तकांची, मूर्त्यांची दुकाने पाहायला मिळतात. दीक्षाभूमी हे नवयान बौद्ध धम्माचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुनर्जीवित केलेला बौद्ध धम्म एक प्रमुख केंद्र मानले जाते. नवयान म्हणजे बुद्ध धम्माचा नवा मार्ग, जो समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेच्या तत्त्वावर आधारित आहे. दीक्षाभूमीला महाराष्ट्र सरकारने अ वर्ग, क्लास ए पर्यटन क्षेत्राचा दर्जा दिला आहे. दरवर्षी लाखो पर्यटक आणि भीम अनुयायी या पवित्र स्थळाला भेट देतात. नागपूर या ठिकाणी दीक्षा घेण्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडले होते, कारण नागपूर हे पूर्वीच्या नाग लोकांचे, जे बौद्ध धम्माचे अनुयायी होते, त्यांचे महत्त्वाचे केंद्र होते आणि हे ठिकाण भौगोलिकदृष्ट्या मध्य भारतात येते. त्यामुळे लाखो अनुयायांना एकत्र ठिकाणी येणे शक्य होते, म्हणून नागपूर या ठिकाणाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवड केली होती. या सोहळ्यादरम्यान दीक्षाभूमीच्या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, महात्मा फुले, शाहू महाराज, शिवाजी महाराज आणि इतर समाजसुधारकांच्या साहित्याचे भव्य प्रदर्शन भरविले जाते. हजारो लोक या काळात पुस्तके खरेदी करतात.
दीक्षाभूमी स्मारकाची देखभाल आणि व्यवस्थापन करण्यासाठी एक विशेष संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे. चला तर बांधवांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.